श्री स्वामी समर्थ सर्वांना.
आई चालू केली का?
हो. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. झाले का दुपारचे जेवण? कुठून बघताय? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दिसत नाही क्लिअर? बस का दिसते? श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. झाले का दुपारचे जेवण? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. झाले का दुपारचे जेवण सर्वांचे? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. हाय
रविनाथ पाटील हाय.
रविनाथ पाटील हाय.
रामभाऊ हाय.
रामभाऊ हाय. हाय, कुठं आहात रामभाऊ? कुठं आहात? ते वरची कोण रवींद्र का?
रविनाथ.
रविनाथ भाऊ हाय. कुठं आहात? कॉमेंट्स मध्ये सांगा कुठं आहात. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. काय हे केलं का?
बोल
हा बोल.
बोल.
तुम्हाला व्यवस्थित दिसलं. श्री स्वामी समर्थ. कुठं आहात तुम्ही? कुठं बघतायत? मी कर्नाटकहून बोलते, कर्नाटकहून बोलते तुमच्याशी. तुम्ही कुठं बघताय? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ खाली सुद्धा लाईक करा, कसे वाटते तेही सांगा. झाले का सर्वांचे दुपारचे जेवण? जेवण झाले का सर्वांचे दुपारचे?
देव मस्त करतो.
धन्यवाद. मी लेडीज टेलर आहे, लेडीज टेलर आहे, ब्लाऊज कटिंग करते आणि तुमच्याशी बोलते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून बघताय? मी कर्नाटकहून बोलते तुमच्याशी. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटते तेही सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. भरपूर लोक आहे, कुठून बघताय नक्की सांगा. झाले का दुपारचे जेवण? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
सुरेश.
बोलते सुरेश भाऊ, मी कर्नाटकहून बोलते, कर्नाटकहून बोलते तुमच्याशी. जसे आमचे गाव पुणा, जिल्हा पुणा, तालुका जुन्नर. जॉब करतात मिस्टर इकडं कर्नाटकला, त्यासाठी आम्ही कर्नाटकला असतो. कर्नाटकहून बोलते तुमच्याशी.
शर्मिता.
शर्मिता ताई नमस्कार. स्माइल करताय का? स्माइल करताय? श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघतात का आमचे तुम्ही? शर्मिता ताई कुठून बघताय? मी कर्नाटकहून बोलते तुमच्याशी, तुम्ही कुठून बघताय? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असंच सपोर्ट करत राहा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटते तेही सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काहीतरी कोण आहे, कोण कोण आहे घरी? घरी घरी कोण कोण आहे? घरी मिस्टर, मी आणि माझ्या दोन मुली, आम्ही असे चौघ जण इथे राहतो. चौघ जण आम्ही कर्नाटकला राहतो. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, कॉमेडी व्हिडिओ असतात. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. काय अनिल अनिल भाऊ हाय. ओके ओके, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ खाली कमेंट करा, कसे वाटतात व्हिडिओ.
झाले का सर्वांचे जेवण? जेवण झाले का सर्वांचे? श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कुठून बघताय कमेंट्स मध्ये सांगा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.
काय श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात तुमचे. हम्म? हम्म? सोळा मिनिटं.
किती झाले?
दहा. परत एकदा घातलं.
नंतर मग परत चालू.
धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या चॅनलला.